तर वास्तुशास्त्राप्रमाणे कोरफड हे झाड, बऱ्याच लोकांना शंका आहे की कोरफड घरात लावू नये कारण ती काटेरी आहे. नाही, ही चुकीची कल्पना आहे. कोरफड घरामध्ये लावायला काहीच हरकत नाही, फक्त ती बेडरूममध्ये नाही ठेवायची, घराच्या आतल्या भागात नाही ठेवायची, पण आपल्या ज्या खिडक्या किंवा बाल्कनी असते तिथे तिला संपूर्ण ऊन मिळेल अशा ठिकाणी हे कोरफडीचं झाड ठेवलं तर चालतं. आता कोरफडीला आयुर्वेदामध्ये कुमारी असव म्हणतात पहा. कुमारी असव म्हणजे असा काही काढा की ज्याच्यामुळे तारुण्य टिकून राहतं. जर शरीराचं तारुण्य टिकून राहतं तर मनाचंही तारुण्य टिकून राहणारच, नाही का? कोरफड हे झाड प्रत्येकाकडे असायलाच पाहिजे, कारण ते जास्तीत जास्त कार्बन डायऑक्साईड शोषून घेतं आणि ऑक्सिजन सोडत असतं आणि कमीत कमी पाण्यामध्ये हे झाड वाढतं, त्याला जास्त उष्णता लागते. ते कुठे लावायचं हेही वास्तुशास्त्रानुसार ठरलेलं आहे पहा, की ज्या वेळेस पूर्वेकडे लावतो त्यावेळेस रिलेशनशिप सुधारते. म्हणजे पूर्वेकडे बसणाऱ्या बाल्कनीत किंवा पूर्वेकडच्या खिडकीच्या त्या बाजूला जर आपण ते झाड ठेवलं, बाहेर जे का ग्रिल असते त्या ग्रिलमध्ये जर आपण ठेवलं तर ज्यांची रिलेशनशिप बिघडतीये किंवा डिस्प्यूट होत आहेत अशी रिलेशनशिप चांगली होते. त्याचप्रमाणे धन आणि संपत्ती मिळवण्यासाठी घरामध्ये नाही तर बागेत, बाल्कनीत हे कोरफडीचं झाड लावावं की ज्याच्यामुळे जास्तीत जास्त धन आकर्षून घेतलं जातं. उत्तरेला आणि दक्षिणेला मात्र कोरफडीचं झाड अजिबात ठेवायचं नाही, कारण त्याच्यामुळे जी पॉझिटिव्ह एनर्जी येते तिला थोडासा डिस्ट्रॅक्शन होतं. पश्चिमेला कोरफड गॅलरीमध्ये लावली तर अतिशय उत्तम असते, कारण पूर्व, दक्षिण आणि पश्चिमेला सौर्यताप, सूर्याचा ताप, सूर्याची उष्णता ही जास्तीत जास्त असते. त्यामुळे त्या दिशेला ही कोरफडीची झाडं जास्तीत जास्त चांगली येतात. जशी कोरफड निगेटिव्हिटी शोषून घेते त्याचप्रमाणे आयुर्वेदाने या कुमारी आसवचा उपयोग शक्ती आणि बलवर्धक म्हणून सांगितलेला आहे. लहान मुलांची स्मृती आणि त्यांनी अभ्यास करावा, कॉन्सन्ट्रेशन वाढावं म्हणून या कोरफडीच्या पानामध्ये जर मेथीच्या बिया घातल्या आणि त्या तशाच ठेवल्या, 4-5 दिवसांनी त्या रुजतात, त्याला मोड येतात. मग अशा वेळेस त्या मेथीच्या बिया काढून घ्यायच्या, ते कोरफडीचं पान कापून घ्यायचं, गॅसवर गरम करायचं आणि तो गर मुलांना द्यायचा, ज्याच्यामुळे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. तर अशी ही बहुआयामी कोरफड आपल्या घरात असायलाच पाहिजे, हो की नाही?